नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण येथे ह्या जुन्या बांगड्यांना मोती अटॅच करून सुंदर अशी मोत्याची बांगडी तयार करणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने ही बांगडी तयार होते. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. येथे मी सिल्क थ्रेड व फेविकॉलसुद्धा वापरलेला आहे. येथे दोन बांगड्यांना मी एकमेकांना चिटकवून घेतलेले आहे. त्यानंतर आपण येथे रायटिंग पॅडला अशा पद्धतीने दोरा गुंडाळून घ्यायचा. तीस ते चाळीस वेळे या दोऱ्याचे रायटिंग पॅडला गुंडाळून घ्यायचे. त्यानंतर हा दोरा कट करून आपण त्याचे जे पुढचे तोंड आहे त्यालासुद्धा फेविकॉल लावायचा. त्यामुळे दोरे विखुरले जात नाहीत आणि व्यवस्थित आपल्या बांगडीला आपल्याला गुंडाळता येतात. त्यानंतर बांगडीलासुद्धा फेविकॉल लावून अशा पद्धतीने आपण हा दोरा व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केले आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण हा दोरा पूर्ण बांगडीला गुंडाळून घ्यायचा. हा सिल्क थ्रेड असतो, आपण जे साडीला गोंडे बनवतो तो दोरा येथे यूज केलेला आहे. साधा थ्रेडसुद्धा तुम्ही येथे वापरू शकता. सिल्क थ्रेड नसेल ते तेव्हा पण आपण साध्या मशीनच्या दोऱ्याने सुद्धा अशा पद्धतीने बांगडीला गुंडाळून घेऊ शकतो. ज्या जुन्या बांगड्या आहेत त्याला अशा पद्धतीने दोरा गुंडाळला की त्या बांगड्या दिसतसुद्धा नाही. त्यानंतर फेविकॉलला आपण सॉरी बांगडीला आपण फेविकॉल लावून घ्यायचा व त्याच्यावरती अशा पद्धतीने ही माळ चिटकवून घ्यायची. बरोबर त्याच मापाचा दोरा काढून आपण त्याच्यामध्ये मणी ओवून घ्यायचे व अशा पद्धतीने आपण बांगडीला ते मोतीची माळ चिटकवून घ्यायची. त्यानंतर पुन्हा ह्या दोऱ्याने आपण त्या एक एक मोत्यामध्ये हा दोरा गुंडाळून घ्यायचा. अशा पद्धतीने पूर्ण बांगडीला हा दोरा गुंडाळून घ्यायचा. खूपच छान व सोप्या पद्धतीने ही बांगडी तयार होते व दिसायलाही खूप छान दिसते. ड्रेसवर किंवा साडीवरती सुद्धा आपण अशा पद्धतीने हे बांगडी यूज करू शकतो. अशा पद्धतीने मी येथे ही दोरा गुंडाळून घेतलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने पूर्ण बांगडीला आपण हा दोरा पुन्हा एकदा गुंडाळून घेतलेला आहे. खूपच सुंदर अशी बांगडी, मोत्याची बांगडी तयार झालेली आहे. तुम्हाला ही बांगडी कशी वाटली नक्की सांगा. खूपच सुंदर अशी ही मोत्याची बांगडी आपण तयार केलेली आहे. जुन्या बांगडीपासून अशा पद्धतीने मोत्याची बांगडी तयार केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद.